एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. एस टीमध्ये मेगा भरती, तब्बल सतरा हजार चारशे पन्नास चालक सहाय्यक भरणार, तीस हजार रुपये पगार. भविष्यात येणाऱ्या आठ हजार नवीन बसेससाठी मनुष्यबळाची अत्यंत आवश्यकता असल्याने कंत्राटी पद्धतीने सतरा हजार चारशे पन्नास चालक अन्य सहाय्यक पदासाठी भरती राबवण्यात येणार असून येत्या दोन ऑक्टोबरला त्याची निविदा प्रक्रिया सुरू होईल, अशी माहिती परिवहन मंत्री तथा एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. या भरती प्रक्रियेच्या माध्यमातून राज्यातील हजारो बेरोजगार तरुण तरुणींना रोजगार उपलब्ध होणार असून तीस हजार रुपये एवढे किमान वेतन त्यांना मिळणार आहे. त्यामुळे या संधीचा पुरेपूर फायदा होतकरू तरुण तरुणींना घ्यावा असं आवाहन परिवहन मंत्री तथा एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी केलं आहे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या तीनशेव्या संचालक मंडळ बैठकीत घेण्यात आलेल्या निर्णयानुसार बस सेवा सुरळीत ठेवण्यासाठी आवश्यक असलेले चालक आणि सहाय्यक मनुष्यबळ भाडेतत्वावर कंत्राटी पद्धतीने तीन वर्ष कालावधीसाठी घेण्याकरिता ई निविदा प्रक्रिया अवलंबण्यात येत आहेत. अर्थात ही ई निविदा प्रक्रिया सहा प्रादेशिक विभाग निहाय राबवण्यात येणार आहे. प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर मनुष्यबळ पुरवणाऱ्या संस्थांकडून राज्य परिवहन महामंडळाला आवश्यक मनुष्यबळ वेळेत उपलब्ध होईल. कंत्राटी पद्धतीने भरती होणाऱ्या चालक आणि सहाय्यक उमेदवाराला सुमारे तीस हजार रुपये वेतन देण्यात येणार आहे. यासोबतच उमेदवारांना एस टीकडून प्रशिक्षण देखील दिलं जाणार आहे. बसेसची वाढती संख्या ला त्यासाठी लागणारे हे मनुष्यबळ मिळाल्यानंतर प्रवाशांना अखंडित, सुरक्षित आणि दर्जेदार बससेवा पुरवणे शक्य होईल, असा विश्वास मंत्री प्रताप सरनाईक यांनी व्यक्त केला आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.